नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये डॉक्टर बनून आलेल्या सत्याने देविकाची कशी चांगलीच वाट लावलेली असते आणि देविकाच्या तोंडून कसं सगळं सत्य वधून घेतलेलं असतं हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तरी ते आता सत्याला खूपच टेन्शन आलेलं असतं. या बबडीला असा अचानक एवढा ताप कसा काय आला याचा आता विचार करत असतानाच सत्या आता हॉलमध्ये येतो. त्याच वेळेस आता देविकाच्या रूममधनं त्याला हसण्या खिदळण्याचे आवाज येऊ लागतात. सत्या पटकन देविकाच्या रूमजवळ येतो. आता रूमचा दरवाजा उघडाच असतो. हळूच दरवाजा लोटून सत्या डोकावून देविकाकडे बघू लागतो. देविका मस्त आता आपल्या मैत्रिणीशी हसत असते, बोलत असते, तिला सांगत असते, अगं सगळेजण असे फसलेत ना, सगळ्यांचे चेहरे बघण्यासारखे झाले होते, कसं गंडवलंय ना मी सगळ्यांना, आता काही टेन्शन नाही, आता मी मस्त या बेडवरती आठ दिवस आराम करणार आणि सगळी घरातली कामं ती मीरा करणार. त्यामुळे मी तुला सांगते, तो गल्लीबोळीतला जो डॉक्टर आहे ना तो पाठव, हा त्याला जरा जास्तीचे पैसे दे आणि मी जेवढं बोलायला सांगितलंय तेवढंच बोलायला सांग. आता मात्र सत्याने या बबडीचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा सत्या पटकन बाजूला होतो आणि मला लागतो, अच्छा असं आहे तर, म्हणजे हे सगळं नाटक दिसतंय. नाही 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 सत्या, आपल्या धूमकेतूला कामाला लावण्यासाठी या बबडीने हे समज केलंय आणि बेडवरती आठ दिवस झोपायचंय का हिला, समद्यांना फसवते. नाही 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 सत्या, आता हा ताप कसा आला काय आला हे तुला शोधावंच लागेल असे म्हणत सत्या आता पुन्हा दरवाजा लोटून डोकावून बघू लागतो. तेव्हा देविका म्हणत असते, हे बघ मी जेवढं सांगितलंय त्या डॉक्टरला तेवढंच बोलायला सांग, म्हणजे कसं कमीत कमी आठ दिवस हा ताप मी अंगावर काढू शकते. तेव्हा लगेच आता सत्या दरवाजा हळूच ओढून घेतो आणि म्हणू लागतो, आठ दिवस अंगावर ताप हा काढू शकते म्हणजे हा ताप बी गडबड आहे आणि समदच गडबड आहे. त्यामुळे सत्या आता या लाली पावडरचा आजार बरा करण्यासाठी तुला डॉक्टर बनावंच लागेल. तसंही डॉक्टर बनण्याचं माझं स्वप्नच होतं, त्यामुळे आता या लाली पावडरचा आजार हा गाड्यांचा डॉक्टर सत्याच बरं करणार असे म्हणत आता लगेच सत्या तिकडनं आपल्या रूममध्ये निघालेला असतो. आता सत्या लगेच आजी आणि मीरा दोघींचाही हात पकडून त्या दोघींनाही ओढत रूममध्ये घेऊन येतो. दोघीही ओरडत असतात, अहो काय झालंय काय झालंय सांगा ना, कशासाठी घेऊन आलायत. आता सत्याला मात्र या बायकांचा चिडचिडीचा खूप राग येतो. तेव्हा सत्या आता दोघींनाही कॉटवरती बसवतो आणि मला लागतो, ए काय आरडाओरडा आहे, किती चवचव करताय तुम्ही दोघीजणी, मी सांगतोय ना काहीतरी सांगण्यासाठी मी तुम्हाला इकडे आणलंय, मग जरा गप बसा की. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो पण काय आहे नेमकं सांगाल का? आजी आता विचारू लागते, सत्या कशासाठी आणलंय, काय सांगायचंय बोल पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागते, चुप, अरे किती बडबड तुम्हाला, गप बसा म्हटल्यावर गप बसायचं, सांगतोय ना, थांबा एक मिनिट असे म्हणत आता सत्या पटकन रूमचा दरवाजा बंद करून घेतो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, सत्या काय आहे पटकन दिशी सांग.
तेव्हा सत्या आता तोंडावरती बोट ठेवत, श्श्श, गप्प बैस आजे, अजिबात बोलू नको, आवाज जरा कमी कर की, असे आता आजीला म्हणू लागतो. तेव्हा आजी आता लगेच हळूच सत्याला आपल्या जवळ बोलावते आणि कानात विचारू लागते, काय झालंय सत्या, अरे सांग की पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागते, आजे म्हातारे अगं काही दम निघतो की नाही, अगं सांगण्यासाठीच बोलावलंय ना मी. त्यावर मीरा म्हणू लागते, मग काय आहे ते सांगणं, सांगा की पटकन, आमचा जीव इकडे वर खाली होतोय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघा मला ना वाटतं या लाली पावडरला हा जो ताप आलाय ना हा नक्की काहीतरी गडबड आहे, यात ना नक्कीच काहीतरी झोल दिसतोय. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, गप्प बसाव तुम्ही, तुमचं काही झालं ना तरी तुम्ही देविकाबद्दल असंच बोलता, अहो आजारी ती किती, आजारी माणसाबद्दल तरी असं बोलू नका. त्यावर आजी म्हणू लागते, सत्या मीरा अगदी बरोबर बोलते, देविका यावेळेस नाटक नाही करते, खरंच ती आजारी अरे, मी स्वतः तिच्या अंगाला हात लावून बघलाय, खूप ताप आहे अरे तिला. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे पण माझं ऐकून तरी घ्या. त्यावर लगेच आजी म्हणू लागते, नाही सत्या, माणसाने नेहमी माणसाबरोबर चांगलं वागावं, हे बघ देविका कशी वागली असू दे, पण आत्ता ती आजारी आणि आता आपण तिची काळजी घ्यायलाच पाहिजे, त्यामुळे प्लीज सत्या आता तरी तिच्याबद्दल काही बोलू नको. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, नाही गं आजे, अगं मी सांगतोय ना ती पोरगी गडबड आहे गडबड, अगं नक्की हे सगळं नाटक करते ती. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय बोलताय तुम्ही, एवढं सगळं नाटक ती का करेल, आणि जर नाटक करत असती तर एवढा ताप कसा आला असता तिला, उगाच काहीतरी बोलू नका. तेव्हा सत्या म्हणू लागते, तुम्हाला त्या लाली पावडरची एवढी काळजी, अरे पण माझ्यावरती कोणी विश्वास ठेवणार आहे की नाही? आता मी जे सांगतोय ना ते नीट कान उघडे ठेवून ऐका. हे बघ आजे, काल रात्री मी जेव्हा किचनमध्ये पाणी आणण्यासाठी गेलो होतो ना तेव्हा तिकडे मला दबक्या पावलांनी आलेली देविका दिसली. आता देविका किचनमध्ये आली होती, तिने तिच्या ओढणीत बरेचसे कांदे घेतले आणि हळूहळू दबक्या पावलांनी ही बबडी पुन्हा आपल्या रूममध्ये ही कांदे घेऊन गेली. तेव्हा आजी म्हणू लागते, काय रूममध्ये कांदे घेऊन? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो कांदे घेऊन गेली आणि सकाळी उठली तर बापरे एवढा ताप तिला, असा अचानक ताप कसा आला? आणि जेव्हा रियाने तिला त्या गोळ्या दिल्या, त्या गोळ्यांचं पॉकेट टाकण्यासाठी मी किचनमध्ये डस्टबिनमध्ये टाकण्यासाठी गेलो तेव्हा तिथे ते सगळे कांदे असे अर्धे निर्धे कापलेले दिसले मला. मग हिने कांद्यांबरोबर केलं काय, नेमकं झालंय काय हे आपल्याला शोधावंच लागेल आणि या कांद्याचा काय संबंध येतोय मला हे शोधून काढायचंय अजय. तेव्हा अजय मला लागते, सत्या कळलं मला, कांद्याचा आणि तापाचा लय मोठा संबंध आहे. तेव्हा सत्या मला लागतो, काय अजय सांग की पटकन.
त्यावर लगेच आजी म्हणू लागते, सत्या गावाकडे जर ताप आला ना तर कांदा दाखवला जातो. अरे कांदा लगेच ताप बरा करतो, पण जसा कांदा ताप बरा करतो ना तसाच कांदा ताप आणू बी शकतो हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ते कसं आजे? तेव्हा आजी म्हणू लागते, ताप आल्यानंतर स संपूर्ण जो कांदा असतो ना तो दाखवला जातो, त्याचा वास घेतला जातो. पण जर ताप आणण्यासाठी कांदा वापरायचा असेल ना तर त्याला असं मधोमध चिरावं लागतं आणि तो डोसक्यावर घट्ट बांधायचा किंवा असा आपल्या बगलात ठेवायचा. जर तो असा बगलात जरी ठेवला ना तरी असा कडकडून ताप येतो, डोळेही लाल भडक होतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, समजलं म्हणजे या बबडीचा ताप आला नाही, आणला गेलाय, तो पण कांद्याने. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या मला तुझं म्हणणं पटतंय बरं का, आता नक्कीच काहीतरी गडबड आहे. त्यावर मीरा सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, गप्प बसाव, तुम्ही ना दरवेळेस त्या देविकाच्या बाबतीत असाच विचार करता. हे बघा असं काही नाही, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला काही ना काही सुचत असतं, त्यामुळे बाद झालं, बंद कर आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा तू त्या देविकाला साधंसुद्धा समजू नको हा, ती काय बी करू शकते. तेव्हा आता सत्या टाळी वाजवतो आणि आजीजवळ येत म्हणू लागतो, करेक्ट आजे, तू बरोबर ओळखलं माझ्या मनातलं. ती देविकांना एक नंबरची झोलाडे झोलाड, ती काय बी करू शकते. मी तिला आधीपासूनच ओळखतो ना, जेव्हा ती पहिल्यांदा माझ्या गाडीत बसली होती ना तेव्हाच कळलं होतं ही पोरगी कसली ते, आणि ती समद्यांना फसवू शकते, त्यामुळे हे समजा नाटक करते आजी ती. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, सत्या पण मला तर मोठा प्रश्न पडलाय रे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कसला प्रश्न आजी? त्यावर आजी म्हणू लागते, सत्या अरे ही पोरगी तर लहानपणापासून तिकडे फॉरेन तिकडे वाढली ना शहरात, मग हिला एक गावाकडचे नुसके कसे माहिती? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, आजे अगं मी आधीपासूनच म्हणतोय ही जी बबड्याची बबडी ना एक नंबरची फ्रॉड आहे, एक नंबरची फ्रॉड, समद्यांना गंडवलंय तिने आपल्याला, कसली आली परदेशातली ती. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, झालं आता लगेच विषय बदलला तर यांना देविकाही तिकडे फ्रॉड वाटायला लागली. प्रत्येक वेळेस देविकाच्या बाबतीत असाच विचार का करता तुम्ही? हे बघा तुम्ही हे सगळं सोडा आणि निघा आता कामाला. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही मीरा, सत्या जे बोलतोय ते अगदी बरोबर आहे, ती हे समजा नाटकच करत असणार आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण ती असं का करेल? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला त्रास व्हावा म्हणून हे समद करते, तिला बेडवर मस्त झोपून आराम करायचंय ना. आणि एवढंच नाही, मगाशी मी हॉलमध्ये होतो तेव्हा तिच्या रूममधनं हसण्या खिदळण्याचा आवाज येत होता, कुणाशी तरी फोनवरती बोलत होती, सांगत होती की हे सगळं नाटक करते, सगळ्यांना कसं फसवलंय, आता कसं आराम करणार आहे, हे समद बोलणं तिचं मी ऐकलंय. तेव्हा आजी म्हणू लागते, असं आहे तर सत्या, मग आपल्याला या देविकाचं भांडं फोडावंच लागेल. त्यासाठी सत्या तू काय करायचंय ठरवलंय, काय विचार चालू आहे तुझ्या डोसक्यात? तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे तसं बी या सत्याला लहानपणापासून डॉक्टर होण्याचंच इच्छा होती, आता सत्याला डॉक्टर बनावं लागेल आणि या लाली पावडरचा विलाज करावा लागेल. आता मात्र लगेच आजी म्हणू लागते, असं आहे तर तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो आता डॉक्टर बनून हा सत्या आपली सत्यागिरी वापरून नाही या बबडीचं भांडं सगळ्यांसमोर फोडलं ना तर नावाचा सत्या नाही, असे म्हणत आता सत्यागिरी स्टाईल वापरून सत्याने आपल्या गळ्यातली चेन अशी मस्त फिरवलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चला आता हा सत्या डॉक्टर बनणार आणि त्याचं पहिलं पेशंट असणार देविका, असे म्हणत आता सत्याने खूप काही प्लॅनिंग केलेलं असतं. तर इकडे मीरा आपल्या दुकानात आलेली असते, पण तिला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. आता हे नेमकं काय करणार आहे आणि ही देविका खरंच नाटक करत असेल का, काय चालू असेल हिचं, पण एवढं ताप येण्याचं नाटक का करावं, तिने खरंच हे आजारपण आपल्या अंगावरती ओढून घेतलं असेल का, असे असंख्य प्रश्न आता मीराच्या मनात निर्माण झालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच मीरा विचार करत असतानाच आता देविकाने जो गल्लीबोळीतला खोटा डॉक्टर बोलावलेला असतो तो आता त्या फुलाच्या दुकानापर्यंत पोचलेला असतो. तेव्हा लगेच आता सोनालीला फोन करत तो विचारू लागतो, मी या फुलाच्या शॉपपर्यंत पोचलोय पण देविका गायकवाड यांचं घर कुठे? त्यावर लगेच आता सोनाली म्हणू लागते, तिथेच फुलाच्या शॉपमध्ये तुम्ही विचारा, ते नक्की सांगतील तुम्हाला. आता लगेच तो डॉक्टर मीराजवळ येतो आणि म्हणू लागतो, मला देविका गायकवाड यांच्या घरी जायचे, कुठे त्यांचं घर? तेव्हा मीरा म्हणू लागते, त्यांचं घर का, मी सांगते, असे म्हणत आता मीरा लगेच बोट करून आपलं घर दाखवणार. तेच आता डॉक्टर बनून तिकडे सत्या पोचलेला असतो. आता सत्याने अगदी म्हातारपणाचा डॉक्टर झाला की काय असं सोंग घेतलेलं असतं, एकदम छान वाटत असतं. तेव्हा लगेच आता सत्या मीराचं बोट पकडतो आणि दुसरीकडे बाजूला फिरवतो आणि म्हणू लागतो, हे बघा हे इकडे आहे देविका गायकवाड यांचं घर. तेव्हा मीरा म्हणू लागतो, काय बोलताय तुम्ही? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही नाही मी अगदी बरोबरच बोलतोय, इकडेच आहे देविका गायकवाड यांचं घर. त्यावर लगेच आता ते डॉक्टर म्हणू लागतात, पण मला तर इथला पत्ता सांगितला आहे फुलाच्या शॉपजवळ. त्यावर सत्या म्हणू लागतो, अहो तिकडे पण एक फुलाचं शॉप आहे, तुम्ही तिकडे जाऊन विचारत जा जा जा. आता ते डॉक्टर तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच सत्या मीराचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, बापरे कसला भारी हात आहे ना, मऊ लुसलुशीत किती मस्त वाटतोय. मीराला मात्र राग येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हाताऱ्या सोड माझा हात, सोड, मला मला छेडतोय तू. आता लगेच मीराला खूपच राग येतो. मीरा आपल्या दुकानात निघून जाते. त्याच वेळेस तिच्या पाठोपाठ सत्याही दुकानात येतो आणि म्हणू लागतो, नाही ना गं बाई, अगं पोरी मी छेडायलो नाही, मी कौतुक करायलोय तुझं, असे म्हणत सत्या आता धूमकेतूचा गाल पकडतो आणि म्हणू लागतो, कसली भारी दिसते ना तू, एकदम या फुलाच्या गुलदस्त्यावानी. मीराला खूपच राग येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हाताऱ्या माझी छेड काढतो, हो बाजूला थांब, गुलदस्त्यावानी दिसते काय, हाच गुलदस्ता तुझ्या डोक्यात घालते की नाही बघच, असे म्हणत आता तो बुके लगेच मीरा उचलते आणि सत्याला मारण्यासाठी त्याच्या पाठीमागे धावते. त्याच वेळेस सत्या ओरडतो, धूमकेतू धूमकेतू. आता मात्र मीरा म्हणू लागते, धूमकेतू तुम्ही, अहो हे काय म्हातारपणाचं सोंग घेतलंय, अहो काय हे समज. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, इकडे धूमकेतू. दोघेही दुकानात येतात. सत्याने आता पटकन पिशवीत आता स्टेथोस्कोप आणि डॉक्टरांचा जो कोट असतो तो आणलेला असतो. आता सत्या पटकन तो कोट घालतो. आता तो स्टेथोस्कोपही सत्याने आपल्या गळ्यात लटकवलेला असतो. धूमकेतू मात्र चकितच होते. सत्या एकदम भारी डॉक्टरसारखा दिसत असतो ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, आता या सत्याचं स्वप्न पूर्ण होणार. आज सत्या डॉक्टर बनलाय, मग आता पेशंटला बरं करावं लागणार की नाही? तेव्हा मीरा म्हणू लागते, भारी, लय भारी दिसायले जर का. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वाटतो ना डॉक्टर धूमकेतू मी? तेव्हा मीरा म्हणू लागते, एक नंबर. मीरा मात्र सत्याकडे बघून जोरजोरात हसत असते. सत्याने एकदम असं म्हातारा असल्यासारखं नाटक केलेलं असतं, सारखा खोकण्याचंही नाटक चालू असतं. मीरा मात्र सत्याची स्टाईल बघून खूपच हसू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता मिशन देविका सुरू, चला असे म्हणत आता सत्या धूमकेतूच्या दुकानातनं इकडे घरी निघालेला असतो. तर आता पंकज आपल्या बेबीची खूप काळजी घेत असतो. आता सारख्या तिला मिठाच्या पट्ट्या लावत असतो. देविकाला मात्र या पंकजचा खूपच राग आलेला असतो. तिला मस्त झोपायचं असतं ना, पण याच्या पट्ट्या करणं काही बंद होतच नाही. तेव्हा देविका म्हणू लागते, बेबी प्लीज आता मला जरा झोप आली रे, मी झोपू का? तू थांबव ना आता हे सगळं. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही या बेबी, अगं या पट्ट्यानेच तुझा ताप कमी होईल. हे बघ, डॉक्टरांना येईपर्यंत मी तुझ्या ह्या पट्ट्या करणं बंद करणार नाही. आणि बेबी तू बरी झाली पाहिजे की नाही, मी आपल्या फॅमिली डॉक्टरला बोलावतो, थांब असे म्हणत आता लगेच पंकज पटकन मोबाईल घेतो आणि फोन लावणार. तेच देविका म्हणू लागते, नाही नको बेबी, अरे मी ऑलरेडी एका डॉक्टरांना बोलावलंय, कशाला बोलावतोय? तेव्हा पंकज म्हणू लागतो, असं कसं देविका, अगं आपले फॅमिली डॉक्टर आहे ना आणि त्यांचाच गुण येतो की नाही, मग एवढी तू आजारी झाली म्हटल्यानंतर त्यांना बोलवायलाच पाहिजे. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, पंकज अरे पिन प्लीज माझा ऐक, अरे मी एका डॉक्टरांना बोलावलंय आणि जर तू यांनाही फोन केला आणि दोघे आले तर प्रॉब्लेम होईल ना. त्यावर पंकज म्हणू लागतो, कसला प्रॉब्लेम बेबी, अगं तू एवढी आजारी, बरं होईल, दोन डॉक्टर तुला चेक करतील, तू लवकर बरी होशील. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, मला काय एवढा मोठा आजार झालाय का बेबी? तेव्हा पंकज म्हणू लागतो, साधा सुद्धा आजार समजू नको, अगं किती ताप आहे तुला. त्याच वेळेस देविका मनाशीच म्हणू लागते, कसला मूर्ख पंकज हा, इतक्या दिवस याला माझी काळजी नव्हती आणि आता बेबी बेबी करत माझ्या मागेच लागलाय, काय करू मी? यांनी जर खरंच या फॅमिली डॉक्टरला बोलावलं तर त्याला कळेल मला काय होतंय. आणि ही सोनाली एक बावळट, किती वेळा सांगितलं, जी कामं सांगितली लवकर करत जा, किती वेळ झालाय अजून तो मूर्ख डॉक्टर कसा आला नाही? आणि त्याला इकडे आल्यानंतर मी जे सांगितलंय तेच बोलायला सांगितलं म्हणजे बरं होईल. त्याच वेळेस पंकज लागतो, बेबी आता मी तुझं काही ऐकणार नाही, मला तुला लवकरात लवकर बरं झालेलं बघायचंय असे म्हणताच आता पंकज फोन लावणार, तेच दरवाजाची बेल वाजलेली असते. तेव्हा देविका म्हणू लागते, बेबी डॉक्टर आलेत वाटतं. आता पंकज पटकन मोबाईल बाजूला ठेवतो. त्याच वेळेस आता इकडे डॉक्टर वेशात सत्या आलेला असतो. आता मात्र सत्याला बघताच देविका खुश होते आणि म्हणू लागते, बरं झालं सोनालीने हा म्हातारा डॉक्टर पाठवलाय, म्हातारा खूप वाटतोय पण सोनालीने सांगितलंय तो बोलेल ना, मी सांगितलंय तसंच.
तसंच काही करेल ना, असे आता म्हणतच देविका मात्र खुश झालेली असते. त्याच वेळेस आता सत्य आतमध्ये येतो. आता जणू काही सत्याचा असा लटलट काप होत असतो, सारखा त्याला खोकला येत असतो, असं आता त्याचं नाटक चालू असतं. तेव्हा लगेच पंकज लागतो, तुम्ही डॉक्टर आहात ना, असं वाटतंय की तुमच्याकडे बघून तुम्हालाच एखाद्या डॉक्टरची गरज आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अहो आमची परंपरा आहे ती, आमच्या खानदानाची परंपरा. सगळेजण आता सत्याकडे बघू लागतात, कसली परंपरा? तेव्हा सत्य म्हणू लागतो, अहो आमचे आजोबा पंजोबा खोकत होते, त्यानंतर माझे वडील खोकत होते, मीही खोकतोय, माझी मुलंही खोकतात आणि त्यांचीही मुलं खोकतात, ही आमची परंपरा आहे. आता मीरा आणि आजी मात्र हसत असतात, कारण हा सत्य हे त्या दोघींना माहीत असतं. तेव्हा पंकज लागतो, हो का, बरोबर ठीक आहे, पटकन माझ्या बेबीला चेक करा, तिला काय झाले बघा ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बेबी कुठे बेबी? तेव्हा लगेच आता पंकज लागतो, ही काय माझी बेबी? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ही बेबी नाही बेबो वाटतोय. आता सगळेजण मात्र हसू लागतात. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, जॉक जॉक केला मी, दुसरं काहीच नाही, असे म्हणत सत्या पटकन देविकाजवळ बसतो आणि आता लगेच त्याची ती जी काही बॅग आणलेली असते ती जोर जोरात वाजवू लागतो. मीराला मात्र खूपच हसायला येत असतं. त्याच वेळेस पंकज लागतो, ओ डॉक्टर, अहो ढोल वाजवल्यासारखं का वाजवताय ती बॅग, अहो काय चालू आहे सगळं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, कसं आहे ना, पेटी वाजवल्याशिवाय ही बॅग उघडत नाही ना, म्हणून. आता सत्याची बॅग उघडलेली असते, त्यात खूप मोठमोठे इंजेक्शन वगैरे सामान असतं. देविका मात्र घाबरते, हा म्हातारा काय करतोय नेमकं, सोनालीने याला बरोबर सगळं सांगितलंय ना. त्याच वेळेस आता बॅटरी म्हणून सत्याने मोठं जनावरांचं इंजेक्शन घेतलेलं असतं, ते आता पटकन सत्या देविकाच्या डोळ्यासमोर घेतो आणि म्हणू लागतो, डोळे दाखव, डोळे दाखव पटकन. तेव्हा देविका म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही, इंजेक्शन येते. त्याच वेळेस पंकज लागतो, अहो तुम्हाला दिसत नाहीये का? तेव्हा सत्य म्हणू लागतो, चुकलं चुकलं, सॉरी सॉरी हा, मी बॅटरी घेतो, असे म्हणून सत्या आता बॅटरी घेतो, देविकाच्या डोळ्यावरती लावतो आणि लागतो, दाखवा डोळे, एवढे मोठालेही दाखवू नका, दुसरे घाबरतील असे. तेव्हा लगेच पंकज बघू लागतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, जॉक केला जॉक. त्याच वेळेस आत्ता सत्या लगेच देविकाच्या तोंडावरती बॅटरी लावतो आणि म्हणू लागतो, जीभ दाखवा. देविकाने आता थोडीशी शेंडाभर जीभ बाहेर काढलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो काय वाकुल्या दाखवताय मला का, माझी चेष्टा करताय? चांगली हात बाहेर जीभ बाहेर काढा आणि हो मला कळलं पाहिजे तोपर्यंत अशी बाहेरच काढून ठेवा, मला बघू द्या. आता लगेच इथे देविका जीभ बाहेर काढते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खोटं बोलते सगळं. आता सगळेजण डॉक्टरकडे म्हणजे सत्याकडे बघू लागतात.
त्याच वेळेस पंकज लागतो, काय बोलताय तुम्ही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, जॉक केला मी जॉक. आता सगळेजण मात्र हसू लागतात. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, मला ना यांची नाडी चेक करावी लागेल, पण त्याआधी सांगा काय होतंय तुम्हाला? तेव्हा देविका म्हणू लागते, मला ना खूप ताप आलाय हो, गरगरल्यासारखंही होतंय आणि अशी बॉडी स्पेन झाली, उठावंसंच वाटत नाहीये. तेव्हा लगेच सत्या पंकजकडे बघतो आणि म्हणू लागतो, तुम्ही ताप दिलाय का? तेव्हा पंकज लागतो, काय बोलताय तुम्ही, मी कशाला ताप देईल? त्यावर सत्या म्हणू लागतो, बरं ठीक आहे, आपण नाडी चेक करूया आणि मग बघूया. आता सत्याने देविकाचा घट्ट हात पकडलेला असतो. आता सत्याचा जणू असा लटलट काप होत असतो, तो देविकाची नाडी चेक करत असतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अहो बघा ना, ह्या डॉक्टरची एवढी नाडी सैल आहे आणि याला काय कळणार हिच्या नाडीबद्दल, कसा लटलटतोय तो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, गप्प बसायचं, कोणीही मध्ये बोलायचं नाही, मला बघू द्या काय झालंय. असे म्हणत सत्या लगेच देविकाचा हात आपल्या कानावरती लावतो. आता सगळेजण एकटक बघत असतात, नेमकं आता या डॉक्टरला काय समजणार आहे या नाडीवरती. त्याच वेळेस सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतो, डॉक्टर डॉक्टर काय झाले देविकाला? तेव्हा लगेच आता सत्या पटकन देविकाचा हात बाजूला लोटून देतो आणि म्हणू लागतो, हिला सुखाचा आजार झालाय. तेव्हा लगेच आता सगळेजण म्हणू लागतात, काय हा कुठला आजार आहे? तेव्हा देविका म्हणू लागते, काय बोलतोय हा म्हातारा? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो आजकालच्या तरुण पिढीचं हेच आजारपण आहे अहो. अहो नुसतं काहीतरी चरबट अरबट खात बसायचं, मस्त बेडवरती लोळायचं, ऑर्डरी सोडायच्या, काही काम धंदे करायचेच नाही आणि मग अचानक कामं केली की असले आजारपण होतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगदी बरोबर. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हे असलंच आजारपण झालंय, पण हा आलेला तापही या डॉक्टरला बरा करता येतो आणि आणलेला तापही मला बरा करता येतो, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, आता ही पोरगी लवकरात लवकर एकदम क्लिअर होणार. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, म्हणजे आता हा मला आठ दिवस तरी आराम करायला सांगणार, बरं होईल, माझी मज्जाच मज्जा होणार. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, तुम्ही एक काम करा, हिला हा जो आजार झालाय ना हा लवकरात लवकर बरा करावा लागेल, त्यासाठी आपल्या शरीराचं मशीन चालू असायला पाहिजे, त्यासाठी तुम्ही लगेचच्या लगेच हिला कामाला लावला आणि दिवसभर हिच्याकडनं काम करून घेत जा, म्हणजे हिचं शरीर चालू राहील. तेव्हा लगेच आता सगळेजण सत्याकडे बघू लागतात. देविकाला तर मोठा धक्का बसतो, हा डॉक्टर काय बोलतोय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो अगदी बरोबर सांगतोय, हेच करावं लागेल तेव्हाही ठीक होईल. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता देविकाचं नाटक सगळ्यांसमोर उघडं पाडायचं असतं, त्यामुळे सत्याने आता देविकासाठी जनावरांचं इंजेक्शन मोठं असं आणलेलं असतं. सत्या त्या इंजेक्शनमध्ये असं औषध भरू लागतो आणि असं वरती करून देविकासमोर असं धरतो. आता देविका मात्र एवढं मोठं इंजेक्शन बघून खूप घाबरलेली असते.
त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, ए बेबीचा बेबो, पकड पटकन तुझ्या बेबीला. आता पंकजने मस्त असे देविकाला घट्ट हात पकडून पकडलेलं असतं. देविका ओरडत असते, नाही नाही मला नाही घ्यायचं एवढं मोठं इंजेक्शन, नाही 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 मला नाही घ्यायचं. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, आजी तुम्ही इकडे या. आता लगेच आजी देविका जवळ येते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, घट्ट पाय पकडा, सुटली नाही पाहिजे हं. आज हिला हे इंजेक्शन द्यायचं म्हणजे ही लवकरात लवकर क्लिअर होईल आणि कामाला लागेल. असे म्हणताच आजी पटकन देविकाचे घट्ट पाय पकडते. आता सत्या लगेच ते इंजेक्शन देविकाला टोचणार. तेच देविका जोरजोरात ओरडू लागते, नाही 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 मी खोटं बोलते, मी नाटक करते, मी आजारी नाही, मला ताप आलेला नाही. आता सगळं काही आपल्या तोंडाने सत्य इथे देविकाने बकून दिलेलं असतं. आता सगळेजण मात्र देविकाकडे बघू लागतात. निरूपाला मात्र खूपच राग आलेला असतो. आता मात्र डॉक्टर सत्या सगळ्यांसमोर या बबडीचं भांडं फोडून कशी तिची वाट लावणार हे पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. तर त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.